अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी स्वराज्य उभं करून महाराष्ट्रात इतिहास घडवला. याच जाणत्या राजाचा राज्याभिषेक स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी संपन्न झाला. याच दिवसाची आठवण राहावी आणि तोच दिमाखदार सोहळा आजच्या पिढीस शिवभक्तांना अनुभवता यावा म्हणून दरवर्षी हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. सहा जून रोजी shivrajyabhishek sohala मोठ्या थाटात रायगडावर साजरा करण्यात येतो. राज्यासह देश विदेशातून शिवभक्त, पाहुणे मंडळी हा डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यास रायगडावर येतात. या सोहळ्यासाठी देशभरातील सात ठिकाणाहून पवित्र जल संकलित करून त्याचा वापर दरवर्षी राज्याभिषेकाकरता करण्यात येतो. यावर्षीच्या या मोहिमेचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे हिमालय पर्वतासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केलेल्या सह्याद्रीतील पहिल्या किल्ल्यापासून ते महाराजांनी केलेल्या राज्यविस्ताराच्या ठिकाणांचं पवित्र जल या सोहळ्यासाठी संकलित करण्यात आलंय.
जय शिवराय, हर हर महादेव. आज आपली कोल्हापूर हायकर्सची टीम केदारनाथ इथं आलेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे, विविध गडकोटांवरचं व हिमालयातलं जल हे पवित्र जल कोल्हापूर हायकर्सच्या माध्यमातून राज्याभिषेकासाठी संकलित केलं जातं. तर यावर्षी विशेष म्हणजे अखिल भारतीय shivrajyabhishek sohala समिती व छत्रपती संभाजीराजे व संयोगिता राजे यांच्या मार्गदर्शनाखाली जो तीनशे पन्नासवा राज्याभिषेक महोत्सवी वर्ष साजरा करण्यात येणार आहे, रायगडावरती ह्या जलाने त्याचा राज्याभिषेक होणार आहे. त्यासाठी टीम कोल्हापूर हायकर्स ही केदारनाथ इथे हे जल कलेक्ट करण्यासाठी आलेली आहे आणि ह्या पवित्र जलाने हा राज्याभिषेक संपन्न होणार आहे. तर ह्यासाठी मला सगळ्या शिवभक्तांना आव्हान आहे की जितक्या संख्येने येता येईल तेवढ्या सहा जूनला आपण ह्या राज्याभिषेक सोहळ्याला यावं. जय शिवराय, हर हर महादेव.
जय शिवराय. कोल्हापूर हायकर्सच्या वतीने गेले दहा वर्षापासून विविध गडकोटांचे व हिमालयातून हे जल राज्याभिषेकासाठी घेतलं जातं. यावर्षी जिंजी हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तमिळनाडू प्रदेशात जो आपला मराठ्यांची दुसरी राजधानी स्थापित केली, तर इथून यावर्षीचं जल हे राज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण घेऊन जातोय. जय शिवराय.
कणखर राकट अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा ते थेट हिमालयातून दरवर्षी कोल्हापूर हायकर्सचे शिवभक्त शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी हे जल संकलित करतात. यंदा सुद्धा देशाच्या चारी दिशातून हे जल आणण्याची मोहीम कोल्हापूर हायकर्सनी यशस्वी केली आहे. यासाठी एक मे महाराष्ट्र दिनापासूनच या पवित्र जलसंकलन मोहिमेस प्रारंभ करण्यात आला.
विविध ठिकाणाहून आणलेले पवित्र जल एकत्रित करून पाच जून रोजी रायगडावर पोहोचवलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे पहिलं तोरण ज्या किल्ल्यावर बांधलं त्या तोरणा किल्ल्यावरील पवित्र जल आणण्यात आले. राजगड, रायगड या किल्ल्यानंतर स्वराज्याची तिसरी राजधानी तमिळनाडूतील जिंजी होती. या ठिकाणाहून पवित्र जल संकलित करण्यात आले. तसंच भुदरगड, रांगणा, मौनी महाराज समाधीस्थळ, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या केदारनाथ तीर्थक्षेत्र येथील मंदाकिनी नदीचं जल तसंच उत्तराखंडातील सरस्वती नदीचं पवित्र जल शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी संकलित करण्यात आले. या पवित्र जलानेच रायगडावर सहा जून रोजी अभिषेक करण्यात येणार आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.